ह्या ठिकाणी आज आपल्याला बघायची आहे. यामध्ये सुधारित जाती आहेत, त्यानंतर हवामान आहे, जमीन कशी असावी, कालावधी किती लागेल, हे सर्व गोष्टी आज आपल्याला या व्हिडिओमधून बघायचे आहे. तर जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असतात तर त्याला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले नवीन नवीन व्हिडिओ असतात, त्यासाठी थोडंसं सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर भेंडी लागवडचा विचार जर केला तर ह्या वर्षी भेंडीला एक 2 महिन्यापूर्वी थोडीशी भाव कमी होता, परंतु आता सध्या भेंडीला चांगला भाव आहे. तर आपल्याला बघायला गेल्यानंतर भेंडी पिकाला उष्ण दमट हवामान चांगलं मानवते. ते हवामान 25 ते 35 अंश तापमान असलेले चांगले पिकासाठी. भेंडीला जास्त थंडीत सहन होऊ शकत नाही. 20 अंशपेक्षा कमी तापमान असणं गरजेचं आहे. जास्त तापमान आणि कमी आर्द्रतेच्या काळात पिकाची वाढ थांबते. त्यानंतर आहे 42 अंशपेक्षा अधिक तापमान असल्यास फुलगळ वाढवता येते, फुलगळ होऊ शकते. त्यासाठी आपल्याला पॅनोफिक्स बायर कंपनीचं वापरायचे, परंतु जास्त जर प्रमाण झालं तर फुल गळण्याची शक्यता असते. त्यासाठी त्याचा वापर व्यवस्थित केला पाहिजे. दमट हवामानामध्ये भुरी रोगाला जास्त प्रादुर्भाव त्याचा पडतो. तर आता हे झालं हवामानाबद्दल. तर तसंच आपल्याला जमिनीबद्दल बघायचे तर आपल्याला भेंडी पिकाला हलक्या, मध्यम तसेच भारी जमिनीत देखील चांगल्या प्रकारे भेंडी लागवड केली तरी उत्पन्न चांगलं होतं. भेंडी लागवड वर्षभर केली जाऊ शकते, त्याला कोणतंच खरीप, रब्बी, जून असं काहीच नाही, वर्षभर ते लागवड केलं तरी चालेल. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये जर विचार केला तर जानेवारीच्या दुसऱ्या ते तिसऱ्या टप्प्यात ते मार्चपर्यंत आपण कधी पण लागवड करू शकतो.
खरीपमध्ये विचार केला जून ते ऑगस्टमध्ये आपण कधी पण लागवड करू शकतो. कोकण विभागामध्ये भेंडीची लागवड रब्बी हंगामात करतात. भेंडीला 15 ते 20 अंतर ठेवून त्याची लागवड करावी. बघा, लागवड बहुत मशागतीमध्ये एकदा चांगली नांगरणी करून घ्यायचे, त्यानंतर 2 ते 3 कोळपणी करायची त्या ठिकाणी आणि जमीन भुसभुशीत झाली की त्याची लागवड करायची. हेक्टरी आपल्याला 25 टन खत त्या ठिकाणी चांगलं कुजल्यालं असल्यालं त्या ठिकाणी आपल्याला शेणखत देखील टाकायचं आहे. त्यानंतर सरी आणि वरम किंवा सपाट जमिनीवर लागवड करावी. चांगल्या वाढीसाठी व अधिक उत्पादन करिता निंबूळ पिरेण किंवा कोंबडी खताचा देखील त्या ठिकाणी आपल्याला वापर करायचे. बघा, 25 टन त्या ठिकाणी कुजलेलं शेणखत जर अवेलेबल होत नसेल तर निंबोळी पेंड आणि कोंबडी खत याचं मिक्स करून आपल्याला त्या ठिकाणी जमिनीमध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर सुधारित जाती ह्या ठिकाणी आपल्याला बघायचे. परभणी क्रांती आहे, त्यानंतर अर्क अनिमका आहे, त्यानंतर फुले क्रांती, त्यानंतर फुले उत्क्रांती, त्यानंतर पुसा सावनी, त्यानंतर कामिन्या, त्यानंतर पुसा मखमाली अशा सुधारित त्या ठिकाणी जाती आहेत. तर बियाण्याचे प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी बघायचे. उन्हाळ्यात हेक्टरी 10 किलो, खरीप हंगामामध्ये 8 किलो आपल्याला हेक्टरी बियाणे लागते. त्यानंतर आपल्याला फवारणी वाटप, त्यामध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडा असेल, लाल कोळी असेल किंवा पिवळा कोळी असेल. शक्यतो भेंडीवर पिवळा कोळी आलेला असतो. त्यानंतर आपल्याला बघायचे रोगामध्ये भुरी आहे, केवडा आहे, पानावर पडणारे ठिपके आहेत, त्यानंतर येलो when mosaic आहे, मररोग आहे. किडीमध्ये आहे फळ पोखरणारे अळी, खोडकीड, मावा आहे, तुडतुडा आहे आणि लाल कोळी आहे आणि पिवळा कोळी पण आहे. एकंदरीत कोडा किडी रोग व्यवस्थापनामध्ये जमिनीची खोल नांगरटी करून घ्यावी. आपण वारंवार सांगत जातो, रोगाला बळी पडण्याचं एक प्रकार आहे की जमिनीमधली जोपर्यंत आपली बुरशी मरणार नाही तोपर्यंत आपल्या झाडांना वरचीवर रोग येण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण रान तळणं देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवला होता, ते सर्वांनी बघितला असतात, ते आपण सांगितलेलंच आहे तुम्हाला. तर आपला व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट बॉक्समध्ये कळवा.
धन्यवाद. माझा नंबर आहे 8668788206. काही काम असेल किंवा शेतीबद्दल माहिती जर असेल तर मला कधी पण संपर्क साधू शकता. धन्यवाद.